मुंबई सह महाराष्ट्रामध्ये सत्तावीस महानगरपालिका आहेत हा खेळ आहे का नाही अत्यंत काळजीपूर्वक जागांवर पॅनलवर चर्चा होणं गरजेचं आहे आणि प्रत्येक महानगरपालिकेची परिस्थिती वेगळी आहे मुंबईची वेगळी आहे ठाण्याची वेगळी आहे कल्याण डोंबली नाशिक पुणे प्रत्येक महानगरपालिका हद्दीत राजकीय आणि इतर परिस्थिती फार वेगळी आहे कारण इतक्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी गणित आहे आणि ते तशीच राहणार त्यात बदल होणार नाही कुठे शिवसेना मनसेच चालू शकते दोन पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळाले त्यानंतर राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले तर असं म्हणायचं का की खऱ्या अर्थानं जागा वाटप किंवा युती संदर्भात पहिली दुसरी पायरी जी आहे ती दोन भावांकडून चढली जाते किंवा तशी चर्चा सुरू झाली मी तुम्हाला आधी सांगितलंय आणि आताही सांगतो की कोणी काही म्हणत असलं तरी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यातला संवाद व्यक्तिगत आणि राजकीय नातं हे अत्यंत घट्ट झालेलं आहे आणि अगदी स्पष्ट सांगायचं कोणी कितीही देव पाण्यात बडून बसले असले तरी बात बहुत दूर तक चली गई माघारीचे दोर नाहीत आता बात बहुत दूर तक चली गई प्रकरण फार पुढे गेलेलं आहे त्याच्यामुळे कोणी कुठल्या मेळाव्यात कोणी काय वक्तव्य केलं आम्ही नंतर पाहू मी कसे एकत्र येतात तुमच्या छाताडावरती पाय रो ठाकरे बंधू या क्षणी उभे राहायच्या मनस्थितीमध्ये आहे काल ते नक्कीच आमच्या एका घरातल्या कौटुंबिक सोहळ्याला बळाचे एकत्र होते नंतर ते मातोश्रीवर एकत्र गेले दोघात चर्चा झाली आणि मी सांगतो चर्चा राजकीय झाली चर्चा राजकीय नाही मग गेल्या वीस वर्षातला इतिहास बघितला आणि दोन वर्षात दोन महिन्यातला जर घडामोडी बघितल्या दोन महिन्यात पाच वेळा राज ठाकरे उद्धव ठाकरे भेटले आहेत रेकॉर्ड ब्रेक बैठका दोन भावांमधल्या म्हणता येतील पण जी कार्यकर्त्यांना पत्रकारांना तुमच्या राजकीय विरोधकांना उत्सुकता आहे ऑफिशियल राजकीय काय असतं हे ऑफिशियल म्हणजे काय असतं मला माहित नाही काय असतं ऑफिशियल ऑफिशियल म्हणजे दोन जण एकत्र मिळून निवडणुका लढणं याची घोषणा होणं करू ना कुठे याची करू मुंबई सह मुंबई सह महाराष्ट्रामध्ये सत्तावीस महानगरपालिका आहेत हा ते खेळ आहे का नाही अत्यंत काळजीपूर्वक प्रत्येक जागांवर पॅनलवर चर्चा होणं गरजेचं आहे आणि प्रत्येक महानगरपालिकेची परिस्थिती वेगळी आहे मुंबईची वेगळी आहे ठाण्याची वेगळी आहे कल्याण डोंबली नाशिक पुणे प्रत्येक महानगरपालिका हद्दीत राजकीय आणि इतर परिस्थिती फार वेगळी आहे कुठे एकाच काय आहे कुठे पॅनल सिस्टीम आहे कुठे चारचं पॅनल आहे कुठे अजून काय आहे या सगळ्यात रिझर्वेशन्स कुठे आहेत या सगळ्यावरती आमच्या चर्चा होत्या ना आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे प्रमुख लोक चर्चा करतात तिथे आम्ही असायला पाहिजे असं नाही स्थानिक लेवलला जे प्रमुख लोक आहेत दोन्ही बाजूचे त्यांनी चर्चेचा अंतिम टप्पा गाठलेला आहे नाही राऊत तुम्ही म्हणाल की प्रत्येक ठिकाणी राजकीय स्थिती वेगळी आहे मुंबईमध्ये वेगळी आहे ठाण्यात वेगळी आहे पुण्यात वेगळी आहे असं असताना दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड अविनाश जाधव राजन विचारे अशी एक बैठक झाली तर ठाण्यात काही वेगळा फॉर्म्युला म्हणजे मविया आणि राज ठाकरे एकत्र एक असं काही आहे काल राज ठाकरे कालच्या कालच्या आमच्या कौटुंबिक सोहळ्याला सुप्रियाताई सोया सुद्धा होत्या बर का म्हणजे मविया आहेतच ना मविया कुठे गेलेली नाही सोडून आम्हाला महाराष्ट्र विकास आघाडी जे आहे तिचं अस्तित्व कायम आहे तिचं कार्य कायम आहे तिची भूमिका कायम आहे आणि तिचं महत्व कायम आहे महानगरपालिके संदर्भातला एक विचार एक वेगळा विचार असतो त्याच्यामुळे कुठे महाविकास आघाडी कोणाकोणाला आम्ही सामान घेऊ शकतो किंवा कुठे शिवसेना मनसे महाविकास आघाडीतल्या घटकांना सामावून घेऊ शकतो ही एक साधी प्रोसेस नाही आहे त्याला एक इंग्रजीमध्ये तुम्ही लॉंग टर्म प्रोसेस म्हणतो आपण कारण इतक्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी गणित आहे आणि ती तशीच राहणार त्यात बदल होणार नाही कुठे शिवसेना मनसेच चालू शकते कुठे महाराष्ट्र विकास आघाडी बरोबर सोबत घ्यावी लागेल कुठे फक्त शिवसेना असेल कुठे मनसे असेल कुठे काँग्रेस असेल कुठे राष्ट्रवादी असेल त्या प्रत्येकाबरोबर त्या त्या भागामध्ये एकत्र बसून काम करून आम्हाला फायनल फॉर्म्युला ठरवावा लागेल पण किती अशा महापालिका झाली किती महाविकास आघाडी सर्वत्रच आहे शिवसेना मुंबईत आहे ठाणे आहे कल्याण डोंबोली आहे पुणे आहे नाशिक आहे या महत्वाच्या महानगरपालिकात आहेतच ना त्याच्याविषयी माननीय उद्धवजी आणि माननीय राज ठाकरे मध्ये एकमत आहेच या प्रमुख महानगरपालिकांवरती आपल्याला काम करावंच लागेल याशिवाय अशा अनेक महानगरपालिका आहेत तिथे शिवसेना तर आहेच पण अनेक भागामध्ये मनसे आहे त्यांचं कुठे मदत घेता येईल काही ठिकाणी फक्त राष्ट्रवादीची ताकद आहे विदर्भात अनेक ठिकाणी काँग्रेसची ताकद आहे या सगळ्याचा विचार या सगळ्या पुढल्या निवडणुकात करावा लागेल पण राऊत साहेब निवडणुका नंतर महापौर कोणाचा होणार याविषयी दावे केले जातात मग महायुतीतून दावे होतात की महायुतीचा होईल भाजपचा होईल शिवसेना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातही दावा केला जातो तुम्ही म्हणतात की शिवसेनेचा महापौर होईल राज ठाकरेंच्या पक्षाचे नेते असं कोणी म्हणाले नाहीये राज ठाकरे साहेबांनी सांगितले ना उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे मुंबईचा महापौर आणि तो अस्सल मराठी बाण्याचा आणि हे मराठी बाण्याचे जे आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा सांगतात बरं का तसे नाही दिल्लीचे जोडे उचलणारा कोणीही माणूस मुंबईचा महापौर होणार नाही जो हुतात्मा चौकात जाऊन आमच्या एकशे पाच हुतात्म्यांपुढे साष्टांग दंडवत घालेल आणि इथे महाराष्ट्राची गर्जना करेल असाच महापौर होईल आणि ते जे रक्त आहे तो बाणा आहे तो शिवसेना आणि मनसे या दोन पक्षामध्ये आहे या क्षणी मराठीसाठीच निर्माण झालेले आणि मराठी अस्मितेसाठीच लढणारे हे दोन पक्ष आहे त्याच्यामुळे कोणी चिंता करू नये कुठला महापौर होईल होईल तो आमचाच महापौर होईल आमचा म्हणजे आमचा